Jaya रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला इडली कशी करायची ते दाखवणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मी इडलीचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. त्यासाठी मी 2 वाट्या तांदूळ आणि 1 वाटी उडदाची डाळ मिक्सर वाटा बारीक करून पीठ काढून ठेवलं आणि आता रात्रभर भिजू द्यायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी इडल्या करायच्या. इडलीचं पीठ आता छान भिजलेलं आहे. आपण आता त्याच्यात खायचा सोडा अर्धा चमचा आणि 1 चमचा मीठ टाकून घेऊ आणि इडली करायला ठेवू. आता इडली पात्राला आपण तेल लावून घेऊ. आता पात्राला तेल लावून घेतलेले आहे. आपण आता पीठ टाकून घेऊ पात्रात. इडली आपली आता छान झालेली, आपण एक एक इडल्या काढून घेऊ. सगळ्या इडल्या मी आता एका भांड्यात काढून घेतल्या. इडलीला खूपच छान जाळी पडली, मऊसूत इडली छान झाली. इडलीची चटणी करण्यासाठी मी 1 वाटी डाळ व खोबरं, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि अद्रक आणि 1 चमचा मीठ असं मिक्सर वाटा फिरवून घ्यायले सगळं. चटणी वाटून झाल्यावर आता पुन्हा आपण दही घालून वरून फोडणी देऊन कालवून घेऊ. idli chutney sambar आपली तयार झाले खायला, खूपच छान झाली इडली. तुम्हाला जर माझी इडलीची रेसिपी आवडली असली तर मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.